Mahesh!
Ramkrishna Hari. ही आमची मामाच्या गावची टीम आहे, सगळे वारकरी आहेत. आणि आता आमचा प्रवास सुरू होतोय वारीला, लोणंदमधून सुरू होतोय. सो आता दिंड्या सुरू झाल्या आहेत. तर हे सगळे आमचे महाराज लोक आहेत, सगळे मृदंगमणी आहेत, गायनाचार्य आहेत. त्यांच्याबरोबर आज मी पण आहे. चलो भेटूयात.
आमचा पांडू दिसतोय का?
हा सगळंच घे, सगळंच घेईन. हे एक ऍक्टिव्हिटीज आहे ना ही एक.
सगळं जोडायचं असतं.
चला.
तुझ्या.
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. तर असं झालंय की मी वेळात वेळ काढून, म्हणजे शूटिंगला 2 दिवस सुट्टी होती माझ्या, आणि ठरवलं की मी जेव्हा प्रस्थान झालं होतं माऊली तेव्हा ठरवलं की यावर्षी काही ना काहीतरी दिवसांची वारी करायची म्हणून मनात आलं होतं. आणि जसं बोललो होतं तसं घडतंय की 2 दिवस माझ्या गावापासूनच लोणंद ते फलटण 2 दिवस वारी असते. सो मला शूटला सुट्टी होती म्हणून मी लोणंदपासून प्रवास सुरू केला आहे. सो 2 दिवस आता माऊलींच्या सेवेसाठी अर्पण करायचे आहे. सो बघू आपण कसं वारी अनुभवता येते. जर जे काही शॉर्ट्स मिळणार आहे, जे काही तुम्हाला दाखवता येणार आहे ते माझ्या यूट्यूब चॅनलवर मी दाखवेन. सो कंटिन्यू करा. रामकृष्ण.
वचन या भावे सोनिया डोलो,
वचन या भावे बिनटलो.
ए सासूरवासा भीतो जीव ओढे तुझ.
रामकृष्ण हरी माऊली. आत्ता आमचा विसावा झाला. विसावा म्हणजे आम्ही ॲक्च्युली रिंगण बघायला निघालेलो, पण रिंगण आमचं दिंडी आणि रिंगणच्या मध्ये खूप अंतर होतं. त्यामध्ये रिंगण रिंगण म्हणजे आम्ही बघायला गेलो आणि रिंगणच संपलं, त्यामुळे काय बघता आलं नाही, त्यामुळे आम्ही थांबलो. हा पालखी मार्ग आहे, तिथून दिंड्या चालू होत आता. आमची दिंडी यायची आम्ही वाट बघतोय. तर मला म्हणजे मी आता सकाळपासून चालतोय किंवा सकाळपासून मी वारी करतोय, तर मला एकच विचारायचं, याची पार्श्वभूमी माझ्या आयुष्यात अशी आहे की मी लहानपणी वारी केल्यामुळे, माझ्या आईबरोबर मी लहानपणी वारी केली, त्यामुळे त्याची थोडीशी पार्श्वभूमी आहे माझ्या आयुष्यात. तर मला सांगायचं एवढंच आहे की सांगायचं म्हणण्यापेक्षा मला अनुभव आलेला किंवा जी काही गोष्ट आहे, तर वारी ह्या सांगण्याचं किंवा दाखवण्याची गोष्ट नाही, मला असं वाटतं ती एक अनुभवण्याची गोष्ट आहे. त्याचं एक काय म्हणतात की तुम्ही येऊन बघून नुसतं हे नाही, तर ती अनुभव घेतला पाहिजे. त्यासाठी तुम्ही वारी केली पाहिजे. मी म्हणत नाही तुम्ही तुमच्या कामानुसार किंवा ह्याच्यानुसार फुल फ्लेज किंवा सगळी इतकी पॉसिबल नाही होऊ शकत आत्ताच्या जमान्यात काही लोकांना, पण जितकी अनुभवता येईल, भले ते 2 दिवसाची असो, 4 दिवसाची असो, 7 दिवसाची असो, पण एकदा तरी आयुष्यात वारी अनुभवली पाहिजे. कारण आत्ता आपण धकाधकीच्या जीवनात जे काही जगतोय किंवा ज्या काही गोष्टी अनुभवतोय त्याच्यामध्ये या संप्रदायाची एक जी काय सांगड आहे किंवा या गोष्टीची खूप गरज आहे आत्ताच्या जमान्यात, असं मला वाटतं, माझं मत आहे. सो मला हे शेअर करू वाटलं की तुम्ही एकदा नक्की वारी ट्राय करा. काही एक दिवसाची असेल, 2 दिवसाची असेल, तुमच्या फॅमिली किंवा मित्रांसहित, आणि एक वेगळा अनुभव आहे जो मी आज अनुभवतो. खूप भारी वाटतंय मला. मला शूटमधून मी वेळ काढून किंवा 2 दिवसाचा गॅप आहे मला, तो मी या वारीमध्ये सत्कारणी लावतो. आणि माझे मागचे दिवस, मला लहानपणाचे दिवस खूप आठवतात, जे की मी याच वारीमध्ये चाललो होतो. तर तू मला वाटतं एक 16 ते 20, 20 18 ते 20 वर्षानंतर मी पुन्हा एकदा वारी अनुभवतो. तो माझ्या खूप फिलिंग्स भारी आहेत आणि खूप छान वाटतं मला. तो माऊलींनी ही सेवा माझ्याकडून घडवून आणली 2 दिवसाची, त्यासाठी खूप आभार माऊलींचे. आणि बघू अजून काय पुढं अनुभवायला मिळणार आहे 2 दिवसात. धन्यवाद.
महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महादेव.
शेजारचे पिराजवाडी गावचे श्री अंकुश रामचंद्र बसुगडे आणि हनुमंत रामचंद्र बसुगडे आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी चांगली अशी सुंदर अशी पंगत दिलेली आहे.
तर आजच्या दिवसाच्या पहिल्या दिवसाचा दिवस संपला आहे वारीचा. तरडगाव इथं मुक्काम झाला आहे आणि आजचा दिवस कसा गेला तुम्ही ऑल ओव्हर पाहिला असेल. खूप आनंद मिळाला मला आणि खूप ऊर्जा आणि भक्ती आणि शक्ती हे सगळ्याच गोष्टी मिळाल्या. खूप मज्जा आली आणि माझ्या बालपणीचे दिवस मला आठवले. सो आजचा दिवस इथे संपला आहे ब्लॉगचा. आजच्या दिवसाची वारी एक दिवसाचा. आता उद्याचा दिवस उद्या सुरू होईल. सो उद्याचं तुम्हाला दाखवेन तो. सो कंटिन्यू करा आणि नक्की सांगा कसा वाटतो ब्लॉग. Thank you.
Good morning सगळ्यांना. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे. पहाटेचे 3 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे जागरला, म्हणजेच काकडा आरतीला, जी असते माऊलींच्या पादुकांच्या इथे, म्हणजे समाज आरती असते किंवा जागर असतो मोठा. सो तिकडे चाललो आम्ही पहाटेचे 3 वाजता, कारण तो पहाटे पहाटेच असतो अर्धा काकडा 5 वाजेपर्यंत. सो आता तिकडे निघालो. So let's to be continue.
ज्ञानोबा तुकाराम.
राम कृष्ण हरी.
सांडगा. सकाळपासून 250 थापलेत. अजून किती होणार? संपत आले ना? सालप्याचे आहे का तुम्ही? तुम्ही जेवला का? नाही अजून. हा का? मोठ्या भाकरी गेलेत की राव तुम्ही. मोठ्या असले बरं पडतं ना. हा, लईच मोठी आहे. पायी चालत आहे. हा, वा वा, क्या बात. आमची वाघोशीची दिंडी मामाची. हा, ठीक. चांगलं गेलं भाकरी. मी ब्लॉग करतोय, त्या ब्लॉग मध्ये तुमच्या भाकरी येतील. धन्यवाद.
त्यांची ओळख आहे की नाही तुम्हाला? मालिकेमध्ये काम करतात.
बघितलंय का मला? बघितलंय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
काय करते?
जेवते.
काय जेवते?
बेसन, भाकरी, लोणचं, मिरची, बुंदी.
काय करते? बुंदी खाते. आम्हाला नाही वाढली बुंदी.
तुम्ही जेवण बसला?
का तुला लक्षात आलं नाही बुंदी वाढायची? हम्म? जेवा जेवा.
जय हरी.
जय हरी. छान आलाय शॉट.
अरे कुठला मार्ग आहे ज्ञाना?
हा मधला मार्ग.
ए ज्ञाना मृदुंगमणी, कुठला मार्ग आहे?
हा दादा मधला मार्ग आहे. आम्हाला उशीर झाला आहे सध्या.
कुठं चाललोय आता आपण? कुठं चाललोय आपण? बोल जरा इकडे.
पालखी
पालखी तळाव दिंडीला जॉईन व्हायला ना.
केशव दादा आहे ना,
शे?
दुसरं.
दुसरं वर्ष.
हा, हे वारीमध्ये.
हा होय ना, आनंद ना लय?
हो. आणि पहिली वारी ना मी वारुळ पास्टरच्या बाबामध्ये केली होती.
कुठून?
वारुळ पास्टरच्या बाबामध्ये.
हा हा हा.
तिसरी वारी बुवा माझी पाय.
होय का? दुसरी तुमची?
हा, माझी तिसरी आहे.
तिसरी. जळगाववरून आला तुम्ही? जळगाव जिल्ह्यातून?
चाळीसगाव तालुका, जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्हा. अच्छा. आणि काय बरं, आता दुसरं वर्ष मामांच्या वारीत दुसरं वर्ष आहे ना?
दुसरं वर्ष आहे मामांच्या वारी.
मजा येते ना रे?
हो, मजा म्हणजे असं सोहळाच बघितला नाही आम्ही अजून. छान आहे.
कुठून आलाय? अमरावतीतून आलाय. शाळेत जातो का तू? नाही जात? पाय दुखतात का तुझे? हा दुखतात? नाही दुखत. Very good. Ramakrishna Hari बोल. रामकृष्ण हरी.